कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
लांब आहे.
मी तर ऐकलं श्रीधर पाटणकर पण सोडण्याच्या फिराकमध्ये आहेत, ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहेत. म्हणजे मिलिंद नार्वेकर तो झाकी आहे, श्रीधर पाटणकर बाकी आहे, हे दिसेल येणाऱ्या दिवसामध्ये. म्हणजे थापा सोडून गेला, जे ज्यांनी बाळासाहेबांची फार स सेवा केली ते थापा ह्यांना सोडून देऊन शिंदे साहेबांबरोबर गेलेले आहेत. जयदेव ठाकरे हे उदा ह्यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, स्मिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे, आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला. म्हणजे कळून चुकलं पाहिजे की हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे, ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बनवू शकतो ह्याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा. जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही, जो ज्या थापांनी, ज्या मिलिंद नार्वेकरांनी वर्षानुवर्ष ह्यांची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडायसारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.